हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं सर्वांचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत Makar Sankranti स्पेसिअल सफेद तीळचे लाडू. तर चला साहित्य बघूया. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 300 ग्रॅम तीळ, 400 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम शेंगदाणे, 2 चम्मच तूप आणि 10 वेलचीची पावडर. चला सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात आधी कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये घालूया शेंगदाणे. गॅसचं फ्लेम हाय ठेवायचं आहे. शेंगदाणे हलके काळपट होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. आता शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड व्हायला साईडला ठेवून देऊया. आता त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेऊया. तीळचा कलर एकदम हलका चेंज होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. तीळचा कलर हलका चेंज झालेला आहे. आता गॅसचं फ्लेम बंद करूया आणि तीळसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत. आता त्याचे साल आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि शेंगदाण्यांना बारीक करून घ्यायचे आहे. एकदम पावडर करायची नाहीये, हलकं हलकं बारीक करून घ्यायचे आहे. आता बारीक केलेले शेंगदाणे आणि तीळला एकजीव करून घेऊया. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता पुन्हा कढई गरम करत ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये घालूया 2 चम्मच तूप. आणि चम्मचच्या मदतीने तूप असं सर्व कढईला लावून घेऊया. तूप गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया गूळ. गूळ पूर्ण वितळेपर्यंत त्याला असं परतवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ जो आहे पूर्णपणे वितळलेला आहे. आता त्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे जे आपण एकत्र करून ठेवले होते ते घालून घेऊया आणि परतवून घेऊया. गूळ, तीळ आणि शेंगदाणे हे परतवून एकजीव करून घ्यायचे आहे.
आता त्यामध्ये घालूया वेलची पावडर आणि पुन्हा एकजीव करून घेऊया. आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसचं फ्लेम बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वेळ न घालवता गरम असतानाच लगेच असे लाडू जे आहेत ते वाळून घेऊया, नाहीतर मिश्रण जे आहे ते कडक होऊन जाईल आणि लाडू वाळता येणार नाही. अशा प्रकारे सर्व लाडू जे आहेत ते वाळून घ्यायचे आहेत. तुम्हाला लहान किंवा मोठे हवे असेल तर तुम्ही त्या प्रकारे सुद्धा वाळून घेऊ शकता. आता Makar Sankranti आहे तर तुम्ही ही सोपी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching Nidhi's Kitchen.